नमस्कार महाराष्ट्र, तुमच्याकरिता एक ब्रेकिंग न्यूज घेऊन आलेलो आहे. राज्यातील विद्यमान विरोधी पक्षांची राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन OPS साठी सकारात्मक भूमिका काय आहे, सविस्तर उत्तर जाणून घेऊया. याकरिता व्हिडिओ पूर्ण बघा. शंका असल्यास कमेंट्स करून नक्की लिहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज एक सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, महाराष्ट्रातील NPS धारक कर्मचाऱ्यांच्या 1982ची जुनी पेन्शन योजना जशाच्या तसे लागू करण्यात यावी करिता राज्य कर्मचाऱ्यांनी जुनी खूप दिवसाची मागणी आहे. याकरिता आता विद्यमान विरोधी पक्षांची राज्य कर्मचाऱ्यांसाठी सहकार्यात्मक भूमिका दिसून येत आहे. याबरोबर विरोधी पक्षामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गट आणि राष्ट्रीय काँग्रेस पक्ष यांच्यामार्फत राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी याकरिता मागणी राज्य सरकारकडे करीत आहेत. सध्या लोकसभा सार्वत्रिक निवडणुका सुरू असून आगामी काळामध्ये राज्याच्या विधानसभा निवडणुकासुद्धा पार पडणार आहेत. त्या अनुषंगाने विद्यमान राज्यातील विरोधी पक्षातील राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शनकरिता सहकार्यात्मक भूमिका घेतली जात आहे. त्यामुळे विरोधी पक्षांनी कर्मचाऱ्यांना निवडणुकामध्ये मदत होईल अशी अपेक्षा आहे. या संबंधाने तुम्हाला काय वाटते मित्र? बघा, हे नाना पटोले साहेबांचे पत्र आहे आणि मी स्क्रीनवर स्क्रोल करतो, तुम्ही वाचू शकता. त्याचप्रमाणे इथे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांचं पत्र आहे, तुम्ही वाचू शकता. त्यानंतर मित्र हो, शरद पवार गटाचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं सुद्धा हे पत्र मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय. एकंदरीत काय तर या सर्व विरोधी पक्षांनी ठरवलेलं आहे की जर यांची सत्ता भारतात आली, महाराष्ट्रात आली तर नक्की आपल्याला जुनी पेन्शन योजना लागू देईल याची एक ग्वाही देत आहे. तर तुम्हाला या अनुषंगाने कार्य करायचं आहे. बघा, जर आपल्याला पेन्शन पाहिजे तर याच्यावर तुम्ही नक्की विचार करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि वोट फॉर OPS हे मिशन का राबवू नये या संबंधाने तुम्ही आपले मनोगत कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.